JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
JJK jewellers. Mobile number 7588249849.
Sangamner तालुक्यातील निमगाव पागा येथील अशोक कानवडे आणि पत्नी शोभा कानवडे यांनी नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यांनी त्यांचे आईवडील, चुलते चुलती, काका मावशी, मामा मामी, सासू सासरे अशा कुटुंबातील 13 ज्येष्ठांचा अभिष्टचिंतन सोहळा संपूर्ण नातलग आणि पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला. यावेळी सरस्वती आणि विठ्ठल कचरू कानवडे, आशा आणि रामनाथ कचरू कानवडे, ताराबाई आणि शिवाजी कचरू कानवडे, मंगल आणि भीमाजी कचरू कानवडे, वेणूबाई आणि एकनाथ कोंडाजी आवारी, वत्सला आणि माधव कुंडलिक कोकणे, आशा आणि सुभाष दामोदर घुले, मीराबाई आणि बापूराव संभू घुले, सुषमा आणि रामकृष्ण संभू घुले, हिराबाई आणि दशरथ संभू घुले, इंदुबाई आणि रघुनाथ गोविंद नवले तसेच सिंधुबाई लहानू चत्तर या ज्येष्ठांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. यावेळी पुष्पवृष्टी करत त्यांचं स्वागतही करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे यांनी अशोक कानवडे यांचं अभिनंदन करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर अशोक कानवडे आणि पत्नी शोभा कानवडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
माझ्या चुलत्यांना, माझ्या मामांना, माझ्या मावशांना आणि आत्यांना सांगू इच्छितो, आमचं सगळ्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. जे काय तुम्ही आतापर्यंत आम्हाला म्हणजे शिकवण दिली किंवा एकत्र राहायचं जे आपण बोलतो की लहानपणापासनं आम्ही कुठं ना कुठं प्रत्येक, मी कवठ्याला असेल भरपूर मामाची इथं पण राहिलो, इकडं पण यायचो, इकडं कमी येत होतो पण हरकत नाही, तरी सुद्धा नियमितपणे येत होतो. हे सगळं करत असताना जेव्हा जेव्हा मला कधी आठवण यायची, खरं तर हा प्रोग्राम खूप दिवसापासून माझी इच्छा होती की आपण सगळ्यांना एकत्र आणावं, सगळ्यांना आपण सोबत एखादा कार्यक्रम करावा, पण वारंवार हे करून सुद्धा यश येत नव्हतं, काहीतरी अडचण यायच्या आणि सगळं विस्कळीत होऊन जायचं. पण यावेळेस पक्क ठरवलं, म्हटलं काही जरी झालं तर आपल्याला हा कार्यक्रम करायचा. आणि मनापासनं मी सगळ्या मुलांचे आभार मानतो, मुलींचे आभार मानतो, त्यांनी वेळात वेळ काढून म्हणजे अगदी मुंबई असेल, पुणे असेल किंवा इथेही काम करणाऱ्या मुली आहेत प्रत्येक ठिकाणी, स्वाती असेल गुजरातवरून आली, सगळ्या जणांनी वेळात वेळ काढला. कुणी माझा एक शब्द सुद्धा बोललं नाही की अशोक आता आम्हाला जमणार नाही किंवा वेळ नाही, आता आपण हा प्रोग्राम घेऊ नको. मी खरोखर माझ्या सगळ्या ताईंचे आणि भावांचे ह्या याच्यामुळे ऋण व्यक्त करतो त्यांच्या प्रती, ज्यांच्या जीवावरती आज एवढे लहानचे मोठे झालो. आज खऱ्या अर्थाने आपल्या समाजामध्ये त्यांना सांभाळण्याची खूप आवश्यकता आहे. बऱ्याच वेळेस आपण बघतो की आई वडील दुःखी असतात, पण ते दुःख माहीत असून सुद्धा मुलांना बोलायला सुद्धा वेळ नाही. आपण आज मोबाईलमध्ये किती वेळ देतो आणि आपल्या आई वडिलांना, की मी स्वतः मोबाईलमध्ये खूप वेळ देतो, माझा जॉब तसा आहे, पण तरी सुद्धा मला जेव्हा कधी वेळ भेटतो माझ्या आई वडिलांशी नेहमी प्रेमाने बोलतो, एवढं मी 100% सांगेल. आणि त्यांना अण्णाला आणि अक्कालाही सांगाल, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मी शेवटपर्यंत कधी कमी पडणार नाही, एक मुलगा म्हणून नेहमी तुमची काळजी घेईल.
आईने विचार दिले, बाबांनी स्वातंत्र्य दिले. आईने भक्ती शिकवली, बाबांनी वृत्ती शिकवली. आईने लढण्यासाठी शक्ती दिली, बाबांनी जिंकण्यासाठी नीती दिली. त्यांच्या परिश्रमामुळे यश माझ्या हाती आहे, म्हणून तर माझी आज ओळख आहे. आज या कार्यक्रमाचे खरे श्रेय जाते माझे पती अशोक कानवडे यांना. एक वर्षापासून त्यांच्या डोक्यात ही संकल्पना होती आणि आज त्यांनी ही सत्यात उतरवली. त्यांच्या आई वडिलांबरोबरच त्यांनी आज आमच्या आई वडिलांचा, आमच्या सर्वांच्या आई वडिलांचा त्यांच्या आई वडिलांनी इतकाच मान देऊन त्यांचा देखील विचार करून ह्या कार्यक्रमात त्यांना समाविष्ट करून घेतलं. त्याबद्दल आम्ही त्यांचे अक्षरशः आभारी आहोत. जन्मापासून आजपर्यंत माझ्या आई वडिलांनी मला कधीही तू एक मुलगी आहेस, तू हे करू शकत नाही किंवा अशा पद्धतीची बंधनं त्यांनी कधीच घातली नाही. त्यामुळे एक प्रकारचं वैचारिक स्वातंत्र्य मिळालं, निर्णय क्षमता त्यामुळे विकसित झाली आणि वैचारिक स्वातंत्र्यामुळे काही गोष्टींची त्यांनी मला वेळोवेळी जाणीव करून दिली की जरी स्वातंत्र्य असेल तरी त्या गोष्टीचा स्वैराचार कधीच झाला नाही पाहिजे. त्यामुळे आज मी माझे सर्व निर्णय आत्मविश्वासाने न डगमगता घेऊ शकते. आणि जसं म्हणतात ना, मातीच्या गोळ्याला जसा आकार देऊ तसं ते मडकं घडत जातं, तसं आपण ज्या वातावरणात राहतो त्याप्रमाणे आपण घडत जातो. त्यांनी देखील मला आजपर्यंत खूप जीव लावला आणि आतापर्यंत देखील जीव लावतायत. आणि मी अगोदर म्हणाले की माझ्या आईवडिलांमुळे माझ्यात आत्मविश्वास आला, निर्णय क्षमता आली. त्याचप्रमाणे माझ्या या गुणांना माझ्या सासू सासऱ्यांनी देखील पाठबळ दिले. त्यामुळे अत्यंत सक्षमपणे मी सर्व गोष्टी करू शकते. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि साथ मला मिळतीये आणि त्यामुळे मी या चौघांची अतिशय ऋणी राहीन, आयुष्यभर ऋणी राहीन.
मावस भाऊ अशोक यांनी जो अतिशय एक संघटित असा एक कार्यक्रम सुचवला आणि तो अक्षरशः याच्यात उतरवला, त्याबद्दल मी अशोक आणि शोभाचे पण आभार मानतो. शोभा मावशी म्हणली अशोकचे आभार, पण तुझे पण आभार.
या परिवाराने सुनांचे आई वडील, त्यांच्या सासू सासऱ्यांचे जावई ह्या सगळ्यांना पाचारण केलं, सगळ्यांना एकत्रित आणलं. हे अशी गोष्ट आहे ना की आपण कुठल्याही शब्दात आपल्याला ती वर्णन करता येणार नाही. असा कार्यक्रम अशोक भाऊनी हा आज केलेला आहे. आणि त्यामुळं अशोक भाऊंचा किंवा या कानवडे परिवाराचा किती वेळा जरी आपण म्हटलं ना की नाही नाही आपण आता त्यांचे आभार मानतो, नुसता आभार मानून थांबता येणार नाही. तर उपस्थित प्रत्येकाने आपापल्या आईवडिलांचा, आपापल्या सासू सासऱ्यांचा आणि जे कोणी नातेवाईक असतील, सुनांचा, लेकींचा सगळ्यांनी आदर केला पाहिजे.
आज मी माझ्या पायावरती इंडिपेंडेंटली उभी आहे. सगळंच क्रेडिट त्यांना जातं. माझ्या दोन्ही मुली मी त्यांच्या भरोशावर दिवसभर सोडून जाते. त्या पूर्णपणे त्यांना व्यवस्थित सांभाळता आणि मला माझ्या लाईफमध्ये इंडिपेंडेंटली सगळे निर्णय घ्यायचे त्यांनी अधिकार दिलेले. मला सगळं सगळं फ्रीडम आहे. मला कसलेच बंधन नाही आणि मी त्यांना प्रॉमिस करते की मी त्यांना शेवटपर्यंत कधीच साथ त्यांची सोडणार नाही. Thank you.
आज हे सगळे जे आज कुटुंब आज बघतो, आज समोर जे बसलेले सगळ्यांचं जे आयुष्य आपण जर बघितलं, एक कष्टाचं आयुष्य गेलं आहे आणि एक आज कुठेतरी एक सुखाचं आयुष्य त्यांना मिळालं आहे. तर सगळ्यांना मी आमचे आई आप्पा, दादा आई, काकी अण्णा आणि आमचे चारही कानवडे मामा, आत्या सर, सगळ्यांना मी एक चांगल्या आरोग्यासाठी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिने सर्वांवरती प्रेम केलं आणि मला आम्ही सर्वजण आज इतके आनंदाने एकत्र राहत आहोत, तर मला वाटतं ही सर्व आणि सर्व तिचीच कृपा आहे. आणि तो मी फक्त तिला आज मिस करत आहे, कारण ती इथे नाही आहे. आणि मी माझ्या सर्व परिवाराचे खूप आभारी आहे माझे, की त्यांनी आम्हाला सर्वांना एकत्र राहायला शिकवलं प्रेमाने, आणि आजही आमच्यात तितकंच प्रेम आहे आणि ते आयुष्यभर तसंच राहील हे मी सर्वांना सांगू इच्छिते.
आज इथे माझे आई वडील, चुलते, काका काकू, मामा मामी, मावशा, आत्या या सर्वांचे एक अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम सेलिब्रेट करत आहोत आणि माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सगळ्याच लोकांनी जसं कष्ट केलेलं आहे तसं आमच्या पण आईवडिलांनी खूप सारं कष्ट केलं. एवढ्या कष्टातून मी डिप्लोमा, बहीण MA, भाऊ MCA पर्यंत शिक्षण कंप्लीट करून अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं ज्या लोकांनी नावाजावं असं करिअर सगळ्यांनी केलं आहे. पण हे करिअर करताना फक्त इथं आमचं कष्टच नाही आहे, याच्यामध्ये खूप मोठा बेस जो म्हणतो आपण इमारतीचा, तो आईवडिलांच्या संस्कारांचाच आहे.
आजचा जो कार्यक्रम माझ्या भावाने अरेंज केला आहे, अशोक भाऊ हा अतिशय हुशार, म्हणजे मलाही काही व्यवसायामध्ये अडचण आली तर तो मला कायम नेहमी सल्ला देतो, सगळं समजून सांगतो, काही माझ्या चुका असतील त्या पण समजून सांगतो. त्याने खूप छान असा कार्यक्रम अरेंज केला आहे आज. आणि राहिला आईवडिलांबद्दल बोलण्याबाबत, तर माझ्या वडिलांनी शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या नोकरीमध्ये मला खूप सारं चांगलं शिक्षण दिलं. त्याच्यानंतर मला व्यवसायासाठी जे पण काही मदत केली ती खूप महत्त्वाची होती आणि खूप खूप महत्त्वाची होती.
त्यांचा प्रत्येक दिवस आपल्यासाठी एक प्रेरणा आहे. आजच्या या दिवसाला मी त्यांचे कौतुक करतो. त्यांनी आमच्यावर दाखवलेल्या मायाचे आणि काळजीच्या प्रत्येक क्षणाला आम्ही खूपच महत्त्व देतो. त्यांच्यासोबत घालवलेले क्षण, त्यांच्याकडून शिकलेल्या गोष्टी आणि त्यांच्या अनुभवाने आमचे जीवन समृद्ध करतो.
कानवडे पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी अनेक माता आणि पिता यांच्या माझ्या म्हणजे आई वडिलांच्या सारख्या असणाऱ्या अनेक मान्यवरांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून हा वाढदिवस साजरा होत असताना मी या सर्व उभयतांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
तुम्ही सर्वजण एक कुटुंब म्हणून आज या ठिकाणी आलेला आहात. हांडे सरांनी म्हटल्याप्रमाणे यांचा शुभ असा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खरं तर मी भाषण करणार नाही, परंतु कार्यक्रमाचा हा आगळा वेगळा आणि एवढा थाट साज पाहिल्यानंतर स्वतःला आवरता येत नाही. कारण हांडे सर आणि मी, आम्ही दोघंही एकाच पेशातले आहोत. आणखी आमचे जर शिक्षक बंधू कोणी असेल तर त्यांनाही मोह आवरता येणार नाही.
तुमच्यासोबत एक एक क्षण ही अनमूल्य आहे, अनमोल आहे. तुमचा वाढदिवस आम्हा सर्वांसाठी एक उत्सव आहे. तुमच्यासारखा महान व्यक्तिमत्व आमच्या जीवनात असेल हा आमच्यासाठी एक वरदान आहे. तुम्हाला तुमचं आरोग्य, आनंद आणि दीर्घायुष्य यासाठी आम्ही नेहमीच प्रार्थना करू.
आमचा भाचा अशोक याने आमच्या सर्वांचा सर्वसाधारणपणे आता पूर्वीचे जे काही जन्मतारखा होत्या त्या सर्व शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशीच्या असायच्या, त्यामुळं 1 जून ही तारीख सर्वसाधारणपणे जन्मतारीख म्हणून गृहीत धरलेली आहे. आणि त्यामुळं इथं अशोकने असा विचार केला की सर्व अशोकचे चुलते म्हणजे आमचे सोयरे, त्याचप्रमाणे अशोकच्या आत्या, आम्ही तिघजण मामा, त्यानंतर मावशा, काका या सर्वांचेच वाढदिवस हे सर्वसाधारणपणे 1/6 या तारखेचे आहेत असा हिशोब गृहीत धरून त्याने सर्वांनाच एकत्र आणायचं ठरवलं आणि सर्वांना त्या ठिकाणी त्याने सर्वांना अगदी जोरदारपणे, काही जण नाही म्हटले होते तरी त्याने सांगितले की तुम्हाला कार्यक्रमाला यावंच लागणार आहे आणि त्यामुळं त्याच्या आग्रहाखातर सर्वजण आम्ही या ठिकाणी आज उपस्थित राहिलो. सर्वांचा आमचा आज मान सन्मान केला या ठिकाणी, त्याबद्दल मी अशोक आणि त्याचप्रमाणे शोभा या दोघांचे आभार व्यक्त करतो.
प्रपंच जसा मोठा झालाय, त्यांचं कर्तृत्व आता सिद्ध होतंय, परंतु मोठेपणा मिळून, पैसा मिळून पाठीमागे त्या माणसाने आपल्यासाठी काही केलंय ही कृतज्ञतेची भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि ही अतिशय कौतुकाची अशी बाब आहे. इथं सरांनी सांगितलं यापूर्वी असा कार्यक्रम झाला नसेल, ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे हा कार्यक्रम माणसं करत असतात आणि ज्या वेळेला माणसं वेगळी निघतात, घरं फुटली जातात, त्यावेळेला त्यांच्यामधला स्नेह, त्यांच्यामधला प्रेमळपणा हा नष्ट होत चालतो. आणि ह्या मुलांचं कौतुक याच्यासाठी मी करतोय की ही सारी माणसं एकत्र आणून जरी ती वेगळी असली, जरी कुटुंब वेगळं असलं तरी त्यांना एकत्र बांधण्याचं काम या मुलांनी केलेलं आहे. जे आई वडील त्या मुलांचं चांगलं हो असं सततपणानं म्हणत असतात, जीवनात तरुण असतानाही ते तर करतच होते त्याच्यासाठी, पण आता सुद्धा जे आशीर्वाद देतात त्या मुलांचं कधीही वाईट होत नाही, त्यांचं अतिशय चांगलं होतं. चोहोबाजूनं त्यांना सततपणानं मदत होत असते, ही वस्तुस्थिती आहे. कारण ती जी आई वडील असतात ती परमेश्वराची दुसरी रूपं आहेत.
यावेळी वाढदिवसानिमित्तानं 13 सत्कार मूर्तींचा केक कापून वाढदिवस साजरा झाला. या कार्यक्रमासाठी कानवडे, घुले, आवारी, कोकणे, नवले या परिवारातील नातलग, पाहुणे आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.